आणि येत्या लोकसभेमध्ये राजकीय भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. नुसतंच कोणाला तरी पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेता कामा नये. गरीब मराठ्याचा नवीन वर्ग हा जो उभा करायचा आहे हा रस्त्यावरनं जागृती होते, लोकांच्या समोर आपला मुद्दा येतो, पण कायदेशीररित्याने तो असताना करायचा असेल तर जारांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाच्या वतीने बच्चू कडू यांना जारांगे पाटील यांच्याशी बोलायला पाठवलं, परंतु ती असणारी बोलणी अयशस्वी झाली अशा रीतीचं निरोप आहेत, माहिती आहे. जारांगे पाटील यांच्या निमित्ताने गरीब मराठामधली नेतृत्व उभं राहिलं. श्रीमंत मराठा हा त्याच्यामुळे हादरलेला आहे. शासनावरती एका प्रकारचा दबाव त्या ठिकाणी टाकला जातोय की काही करा आणि ह्याला पोस्टपोन करा अशी असणारी परिस्थिती आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.